सगळे विषय दिले सोडून आणि लावला माझा व्हिडिओ.
लाव रे तो व्हिडिओ, शांतपणे ऐका.
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काही गोट्या खेळायला गेले का?
असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता.
बोलले बोलले. कुटुंब संकटात असताना कुटुंबाला साथ द्यायची असते, तेव्हा तुम्ही तुमचा सख्खा भाऊ मृत्यूशय्येवर असताना त्याच्या आजाराचं राजकारण करत, त्याच्या आजाराची टिंगल उडवत तुम्ही तुम्ही शत्रू पक्षाला सामील झालात, सुपाऱ्या घेऊन भाषण केली. त्यावेळेला सुषमा अंधारेने ठरवलं, कोरोनाच्या काळात आमचा बाप भाऊ म्हणून ज्या uddhav Thackeray ंनी काम केलं त्यांची पाठची बहीण म्हणून ताकदीनं उभी राहिली इथं. पोपटपंची कुणालाही करता येते. दर वेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या गाल तर चालत नाही ते. आता बिनशर्त पाठिंबा देणाऱ्याचा काही उमेदवार नाहीये, त्यांच्यावर यायचंय मला. पॉइंटर आले असतील पत्रकारांकडे आतापर्यंत, आले ना पॉइंटर? आले. हा, मी काळजी करू नका, इथूनच देणार आहे उत्तर. Raj Thackeray ची सभा संपण्याच्या आधी सुषमा अंधारे ते खात्रीनं उत्तर देईल, ताकदीनं उत्तर देईल. Raj Thackeray ला जर आज सुषमा अंधारेवर बोलायची वेळ येत असेल तर ही सुषमा अंधारेची जीत आहे, जीत. की Raj Thackeray, मी तुम्हाला अस्वस्थ करून सोडले. Raj Thackeray, पहिल्या चार महिन्यामध्ये Devendra fadanvis आंना माझ्याबद्दल विधान भवनात बोलावं लागलं होतं. एक वर्षानंतर माझ्याबद्दल मी सभागृहात नसताना हक्कभंगाचा ठराव आणण्यापर्यंत अस्वस्थता भाजपच्या गोटात पसरली होती आणि एवढ्याच्यानं निपटत नाही म्हणून उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणत तुम्हाला आज उभं केलं तर नवल ते काय. त्यामुळे Raj Thackeray, ईट का जवाब पत्थर से मिलेगा और इसी सभा में मिलेगा, इसी सभा में. जे लबाड लांडगे आहेत, जे शिवसेनेचं कातडं पांघरूण आहेत, ते चौदा पंधरा जागा लढतायत. पण लक्षात ठेवा बरं का, जे पंधरा जागा लढतायत ते अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. जे चारच जागा लढतायत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. आमचे जानकर दादा एकच जागा लढतायत, तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. आणि जे एकही जागा लढत नाहीये ते दुसऱ्याच्या लग्नात बुंदी वाटण्यासाठी आज ठाण्यामध्ये प्रचार सभा घेत आहेत.
आणि तिथे त्यांना बोलण्यासाठी विषय काय तर सुषमा अंधारे. काय Raj Thackeray तुमच्यावर वाईट दिवस आले, तो वाईट दिवस आले. सकाळी सन्माननीय उद्धव साहेब म्हणाले की मोदीजी, ही महाराष्ट्राची ताकद आहे की आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणले, तुम्हाला रस्त्यावर रोड शो करावे लागत आहेत. Raj Thackeray, ही आदिवासी पहाडी भागातल्या एका पोरीची ताकद आहे की तुमच्यासारख्याचा घमंड उतरवून तुम्हाला माझ्यावर बोलायला मी भाग पाडले, तुम्हाला बोलावं लागतंय माझ्यावर, ताकद आहे ती माझी. Raj Thackeray याच्यावर बोला आधी. पोपटपंची कुणालाही करता येते, दरवेळेला तुम्ही पार्टी बदलाल आणि आरत्या गाल तर चालत नाही ते. Raj Thackeray हे प्रश्न माहित आहेत का तुम्हाला? एसी मध्ये राहून आणि दुपारी उठून कसे कळतील प्रश्न? जो शेतकरी कोंबडा हरवल्यावर उठतो आणि कष्ट करतो त्याचे प्रश्न तुम्हाला कळणार नाही. आणि हो आणि हो Raj Thackeray, मिस्टर ठाकरे, मिस्टर राज, हे प्रश्न तुम्हाला कळणार नाही. पण मिस्टर राज, तुमच्या दुपारी उठण्यावर ज्याने कोट्या केल्या होत्या ना, तुमच्या दुपारी उठण्यावर, आणि तुम्ही ज्यांना गवत उपटण्यापर्यंतची अतिउच्च सुसंस्कृत भाषा वापरली होती, त्यांनाच तुम्ही या वेळेला त्यांची सुपारी घेतल्यावर त्यांच्यासाठी प्रचार सभा दिली. तुम्ही माझ्यावर बोलावा, फार बोलायला लावू नका मला. नाद करायचं नाही माझा, मी चक्रवाढ व्याजासकट हिशोब घेणारी आहे, नाद करायचं नाही. आता मी एवढं का बोलते ते सांगते बरं का, म्हणजे तुम्हाला कळेल. झालं असं की आता सभा होती त्यांची तिकडं ठाण्याला, सगळे विषय दिले सोडून लावला माझा व्हिडिओ. व्हिडिओ कुठला लावला माहितीये का? मी वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा करायची. साधारणतः सत्तावीस वर्षापूर्वीचा व्हिडिओ लावला ज्याच्यात माझा चेहराच कळत नाही. वक्तृत्व आणि वादामध्ये काय असतं तर वक्तृत्व आणि वादविवादामध्ये वादविवादामध्ये विशेषतः एक विषय असतो आणि त्या विषयाची एक चांगली बाजू मांडायची, एक वाईट बाजू मांडायची, एकाच विषयावर. एकानं हो म्हणायचं, एकानं नाही म्हणायचं. shivsena तारू शकेल का असा काहीतरी विषय होता. माझा एक मित्र सांगतोय की तारू शकेल आणि मी म्हणते की नाही तारू शकेल, कारण विषयाची गरज आहे, खेळ खेळ आहे तो. आणि त्यातला एक क्षण काढून आज राज ठाकरेंनी वाजून एक मोठा तीर मारल्याच्या आविर्भावात बघा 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 काय बोलल्या त्या आपल्याबद्दल आणि तुम्ही त्यांना फिरवता. <laughs> मिस्टर राज, माझ्यामध्ये आणि वंदनीय बाळासाहेबांमध्ये बाकी काही साम्य नसेल, पण एका गोष्टीचं निश्चित साम्य आहे. मी वंदनीय बाळासाहेबांसारखी एका गोष्टीसाठी नक्की आहे. जसं वंदनीय बाळासाहेब म्हणाले की माझा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी, एकदा गेली गेली, शोधत बसत नाही पुन्हा इथे पडली का तिथे पडली. बोलले बोलले पण मिस्टर राज, जेव्हा मी शिवसेनेकडे आले ना, आत्ता वीस वर्ष चळवळीत टाचा घासल्यानंतर मी आत्ता आले अशा काळामध्ये ज्या काळात हिंदू धर्माची सगळ्यात मोठी कसोटी कुटुंब संकटात असताना कुटुंबाला साथ द्यायची असते, तेव्हा तुम्ही तुमचा सख्खा भाऊ मृत्यूशय्येवर असताना त्याच्या आजाराचं राजकारण करत, त्याच्या आजाराची टिंगल उडवत तुम्ही तुम्ही शत्रू पक्षाला सामील झाला, सुपाऱ्या घेऊन भाषण केली. त्यावेळेला सुषमा अंधारे सुळावरची पोळी खात होते. त्यावेळेला सुषमा अंधारेने ठरवलं की या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून, कोरोनाच्या काळात आमचा बाप भाऊ म्हणून ज्या uddhav Thackeray ंनी काम केलं त्यांची पाठची बहीण म्हणून ताकदीनं उभी राहिली इथं. आणि हो, जेवढ्या ताकदीनं बोलते ना, मैं दुश्मनी भी बड़ी निडरता से करती हूँ और दोस्ती भी तहे दिल से निभाती हूँ. तुमच्यासारख्या सुपाऱ्या घेत नाही मी, सुपारीबाज नाहीये. आज याची सुपारी वाजवली, उद्या त्याची सुपारी वाजवली. तुम्ही प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात मिस्टर राज, प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात. ज्याचं राज्य असेल त्याची पोळी, ज्याची पोळी खाता त्याची टाळी वाजवता. त्यापैकी आम्ही नाही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राज राजमाता मा जिजाऊ, मा रमाई, अहिल्यादेवी होळकर, फातिमा बी शेख यांच्या विचारांचं बाळ कडू पिऊन आलेलं आहे. सत्ता आणि पैशाची चटक आम्हाला नाही. सत्ता आणि पैसा आमच्या तोंडाला लागलेला नाहीये. उभा महाराष्ट्राने बघितलंय दोन वर्ष सुषमा अंधारेने काय कष्ट घेतले होते, आणि इतके कष्ट घेतले, इतके कष्ट घेतले की ज्यांनी कधी काळी म्हटलं की shivsena तर संपली, त्यांचा ज्या एजंट Devendra fadanvis आंनी म्हटलं की shivsena तर संपली, त्यांचा मालक नरेंद्र मोदी म्हणतो की उद्धवजी आइए हमारे साथ आइए, त्यांना आमची गरज पडते. तेव्हा तेव्हा मिस्टर राज, आम्ही तुमच्यासारख्या प्रो एस्टॅब्लिश भूमिका घेत नाही. आम्ही ठामपणे सांगतो, वो बुलाती है मगर जाने का नहीं, जाने का नहीं. कारण मी असेल किंवा राजाभाऊ वाजे असतील, आम्हाला काही सत्तेच्या ऑफर आल्या नसतील. आला नाही का भाऊ? शिंदे साहेब चालूच असेल की फोन, आवलाय फोन. आणि नरेश म्हस्के फोन करण्यात पटाईत माणूस. ज्या नरेश म्हस्केच्या सभेत व्हिडिओ लावला, आता ही नरेश म्हस्के म्हणजे एकदम मस्करीचा कार्यक्रम आहे, सोडून द्या. जसं इथे आहे ना, आम्ही का का इतकं जीव तोडून बोलतोय माहितीये का? कारण आम्हाला माहिती आहे राजाभाऊ वझे आमच्यासाठी निष्ठेचा विषय आहे. आणि जसा राजाभाऊ वझे आमच्यासाठी निष्ठेचा विषय आहे ना, हेमंत गोडसे नाशिककरांच्यासाठी चेष्टेचा विषय आहे.
जे लबाड लांडगे आहेत, जे शिवसेनेचं कातडं पांघरूण आहेत, ते चौदा पंधरा जागा लढतायत. पण लक्षात ठेवा बरं का, जे पंधरा जागा लढतायत ते अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. जे चारच जागा लढतायत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. आमचे जानकर दादा एकच जागा लढतायत, तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. आणि जे एकही जागा लढत नाहीये ते दुसऱ्याच्या लग्नात बुंदी वाटण्यासाठी आज ठाण्यामध्ये प्रचार सभा घेत आहे. आणि तिथे त्यांना बोलण्यासाठी विषय काय तर सुषमा अंधारे. काय Raj Thackeray तुमच्यावर वाईट दिवस आले, तो वाईट दिवस आले. सकाळी सन्माननीय उद्धव साहेब म्हणाले की मोदीजी ही महाराष्ट्राची ताकद आहे की आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणले, तुम्हाला रस्त्यावर रोड शो करावे लागत आहेत. Raj Thackeray ही आदिवासी पहाडी भागातल्या एका पोरीची ताकद आहे की तुमच्यासारख्याचा घमंड उतरवून तुम्हाला माझ्यावर बोलायला मी भाग पाडले, तुम्हाला बोलावं लागतंय माझ्यावर, ताकद आहे ती माझी.